केवळ तिबेट मुक्ती हेच दलाई लामा यांचे ध्येय नाही, तर मानवी मूल्यांच्या संरक्षण आणि संवर्धनाबरोबरच संपूर्ण विश्वात अहिंसा, शांतता आणि सद्भावनापूर्ण वातावरणाची निर्मिती करणे हे त्यांचे स्वप्न आहे. भारतीय संस्कृतीची, विशेषतः समृद्ध नालंदा संस्कृती आणि परंपरेचा ते जगभर प्रचार आणि प्रसार करत आहेत. भारताला विश्वगुरू करण्याच्या दिशेने ते प्रयत्नशील आहेत. दलाई लामा यांचे व्यक्तित्व, कर्तृत्व आणि कृतित्वाने पंचशील नेहमी प्रकाशित, प्रचारित आणि प्रसारित होत असल्यामुळे दलाई लामा पंचशीलाची जिवंत प्रतिमूर्ती आहेत, असे मौलिक विचार भारत तिबेट मैत्री संघाचे राज्याध्यक्ष अमृत बनसोड यांनी प्रमुख वक्ते म्हणून व्यक्त केले. ते भारत तिबेट मैत्री संघ भंडाराच्या वतीने आयोजित दलाई लामा यांच्या 89व्या वाढदिवसानिमित्त वैशाली नगर येथील सतधम विहाराच्या सभागृहात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कार्यकर्ते मनसाराम दहिवले उपस्थित होते. याप्रसंगी नगर परिषदचे माजी उपाध्यक्ष आसू गोंडाने, मैत्री संघ राज्याचे महासचिव सचिन रामटेके, सामाजिक कार्यकर्ते महादेव मेश्राम, मैत्री संघ नागपूरच्या सचिव हर्षा पाटील, इंजिनियर रूपचंद रामटेके यांनी दलाई लामा यांच्या कार्यकर्तृत्वावर प्रकाश टाकतानाच तिबेटच्या समस्याच्या समाधानाकरिता त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो म्हणून सदिच्छा प्रदान केल्या. कार्यक्रमाच्या शेवटी केक कापून दलाई लामा अमर रहे या सामूहिक घोषणाही देण्यात आल्या. तत्पूर्वी सकाळी नोरगॉलिंग तिबेटन सेटलमेंट गोठणगाव येथे आयोजित सुंदर कार्यक्रमात केक कापून दलाई लामांचा जन्मदिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन भारत तिबेट मैत्री संघ भंडाराचे सचिव मोरेश्वर गेडाम, प्रास्ताविक अध्यक्ष गुलशन गजभिये यांनी केले, तर आभार ज्ञानेश्वर गजभिये यांनी मानले. कार्यक्रमाकरिता रोशन जांभुळकर, रमेश जांगडे, राजकुमार बनसोड, प्रशांत सूर्यवंशी, अहुजा डोंगरे, असित बागडे, अरविंद कानेकर, नागपूर मैत्री संघाचे अध्यक्ष अशोक धमगाये, राजेश हाडगे, सौ हाडगे टेंभुर्णीकर, प्रिया शहारे, अनमोल देशपांडे, DC Meshram, Pushpa Rangari, Rama Gajbhiye, Hemraj Rangari, Devram Meshram, Valmik Dongre, PG Gavdikar, Shukradhwaj Gharde, Chandrikapure, Sachin Gabhane, Prashant Meshram, Rukmankan Gondhale, Nitesh Shahare, Mahesh Madke, Shubham Nagrade, Nilesh Lonare, Bhaskar Sukhdeve, Ajay Tambe इत्यादी उपस्थित होते.